नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. वारणा नदीकाठी मासेमारीसाठी जाणाऱ्या तरुणाचा अपघाती मृत्यू. वारणा नदीकाठी मासे पकडण्यासाठी निघालेल्या एका 15 वर्षीय तरुणाचा भीषण अपघातात मृत्यू झाल्याची दुःखद घटना आज घडली. कुंभोज येथील अमर अप्पासो गोसावी, वय 15, राहणार कुंभोज, हा मुलगा कवठेसार हिंगणगाव रोडवरून नदीपात्राकडे माशांचे जाळे लावण्यासाठी जात होता. दरम्यान रस्त्यावरून जात असताना अचानक आलेल्या ट्रॅक्टरनं अमरला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत अमर गंभीर जखमी झाला. उपस्थितांनी मदतीचा प्रयत्न केला असला तरी गंभीर जखमांमुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे कुंभोज गावात हळहळ व्यक्त होतीय. कर्तृत्ववान, शांत स्वभावाचा मुलगा अशा प्रकारे अकाली निघून गेल्याने गावात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.